रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मला आज या विषयावर बोलायचं आहे की पंढरपूरमध्ये सापडलेल्या मूर्तींच्या बाबत. एक मूर्ती अष्टभुजा मातेची आहे, एक विष्णुदेवाची आहे आणि एक बालाजी स्वरूपातील आहे. तर या मूर्ती तेथील काही भक्त की ते म्हणत आहेत की संग्रहालयात ठेवायच्या. अहो, संग्रहालयात ठेवायच्या, तुम्ही म्हणता संग्रहालयात ठेवायच्या, ते काय प्राणी संग्रहालय आहे का? बरं, मूर्ती तुम्ही संग्रहालयात ठेवल्या तर त्याचं पूजन होणार आहे का? भाविक भक्तांना त्याचं दर्शन होणार आहे का? हे होणार आहे का? बरं, दुसरी गोष्ट, मूर्ती स्थापन कुठे केली पाहिजे? मूर्तीची स्थापना कुठे केली पाहिजे? पंढरपुरामध्ये जे पांडुरंगाच्या मंदिराभोवतानी खोल्या आहेत तिथं माणसं राहतात. माणसं तिथं कोण राहतं? माणसं राहतात. माणसांना राहण्यासाठी खोल्या दिल्यात. मग ह्या मूर्ती तिथं स्थापन केल्या तर नाही चालणार का? तुम्ही सर्वांनी याचा विचार करावा. मी जे आज बोलत आहे ना ते मला देवच उत्स्फूर्ता देत आहे बोलण्यासाठी. तुम्ही याच्यावर विचार केला पाहिजे. तुम्ही जन्माला आला आणि जर तुम्हाला आंघोळ पांघोळ नाही घातली आणि कुठंतरी कोंडाऱ्यात नेऊन टाकलं तर तुम्ही जगताल का? मग त्या मूर्ती आत्तापर्यंत कोंडाऱ्यातच होत्या ना, मग आता त्याची प्राणप्रतिष्ठा करून योग्य ठिकाणी पंढरपुरातच पांडुरंगाच्या मंदिरा शेजारी जे खोल्या आहेत त्या खोल्यांचं मंदिर बनवा, तिथं योग्य ठिकाणी स्थापना करा देवांची. त्या भाविक भक्तांना दर्शन मिळलं पाहिजे. आणि हा वसा वारकरी संप्रदायाचा आहे. पंढरपूरचं दैवत म्हणजे उभ्या महाराष्ट्राचं नव्हे भारताचं कुलदैवत आहे, ते काय सामान्य नव्हे. आणि दुसरी गोष्ट अजून एक सांगायचं असं की ज्ञानोबारायांच्या पालखीला 33 कोटी देवी देवता, अगदी भूतावळ, चामुंडा, मसोबा वगैरे सर्व ज्ञानोबारायांच्या पालखीत सामील होतात. आळंदी ते पंढरपूर पायवारीत. अशा वेळेस कुणाची थापणूक होत नाही, कुणाची जागरण होत नाहीत, कुणाची गोंधळ होत नाहीत घरी, कारण सर्व देवी देवता भूतावळ, खेतावळ, चामुंडा सर्वे सर्वे पांडुरंगाच्या वारीत सामील झालेले असतात, लक्षात घ्या. आणि हे ज्ञानोबारायांच्या ज्या आषाढी वारीच्या पालखीत सामील का झालेले असतात का, तर आहे ना काही देवी देवता हे रौद्र स्वरूपामध्ये आहेत. त्यांचं म्हणजे त्यांच्या शक्तीचं सामर्थ्य जे आहे ना ते जर त्यांच्या कुणी वाट गेलं तर ते रौद्र स्वरूपात लगेच तात्काळ शिक्षा देतात. आणि मग त्यांना शांत करण्यासाठी कुठे जातात तर पंढरी माझे माहेर साजनी ओविया कांडणी गाव किती. सर्वांचं 33 कोटी देवी देवतांचं जर माहेर घर कोणतं असेल तर ते आहे पंढरपूर. आणि माहेरवासी लेक माहेर घरी गेल्यावरती कशी होते, जरा सासर घरी वैतागलेली असती, चिडलेली असती, रागात असती, टेन्शनमध्ये असती, कंटाळलेली असती. आणि माहेरात गेल्यावर तिला शांत वाटतं, बरं वाटतं, आयतं ताट मिळतं, सर्व मान मानतो का कवा आली बाय, बरं आहे का तुझं, हा विचारपूस करतात, माहेरी प्रेम मिळतं तिला. तसं 33 कोटी देवांचं जर माहेर घर कोणतं असेल तर ते आहे पंढरपूर. नवनवा जेव्हा नव्हती चंद्रभागा तेव्हा होती जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा, जेव्हा नव्हते चराचरण तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा कुठंच काय नव्हतं ना त्यावेळेस पंढरपूर होतं, लक्षात घ्या. आणि जेव्हा नव्हते म्हणजे चंद्रभागेचा आणि पंढरपूरचा जो हे आहे ना ते पूर्वीपासून आहे, ते कुणी बनवलेलं नाही नगर, ते पूर्वी अनादी हे सिद्धस्थळ, हे सिद्धस्थळ अनादी आहे. आणि तेथील मूर्ती तुम्ही म्हणता नाही नाही त्या अमक्याने बनवल्या असत्याल आणि तमक्या शतकातल्या असत्याल, अरे तुमचं झालं ठीक, परंतु अफजल खानाने पंढरपूरवर स्वारी केली होती. त्या स्वारीमध्ये शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी त्याने मूर्ती फोडल्या, पांडुरंगाच्या मूर्ती फोडल्या, तुळजापूर पंढरपूरवर आक्रमण केलं. आणि त्या का तर आहे ना शिवाजी महाराज त्या ठिकाणी येतील आणि त्यांना आपल्याला पकडता येईल, त्यांना पकडून नेता येईल किंवा त्यांना वार करता येईल, म्हणून ते अफजल खानाने स्वारी पंढरपूरवर केली होती. त्याच्यात प्रतापगडचा रणसंग्राम तुम्ही मोबाईलवर यूट्यूबला सर्च करा, प्रतापगडचा रणसंग्राम पोवाडा. तर त्या प्रतापगडचा रणसंग्राम पोवाडा मी स्वतः गायलेला आहे. आणि ते माझ्या शाळेत नववीत असताना भाषण होतं आणि त्या भाषणामध्ये माझा पहिला नंबर आला होता. वक्तृत्व करणं ही कला माझ्या अंगी जन्मजातच आहे म्हणावं लागेल. आणि माझे वडील स्वतः शिक्षक असल्यामुळं हे वक्तृत्व कला मला लहानपणापासूनच अवगत आहे. आणि खरं बोलणं हा माझा स्वभाव आहे आणि खोटं जर बोललं तर मला शिक्षा होते, मला त्रास होतो, त्याकरता मी खोटं शक्यतो बोलत नाही, मला खरं बोलायला आवडतं. तर वक्तृत्व मला सांगायचं होतं की शिवजयंतीला मी भाषण केलं होतं.
प्रतापगडचा रणसंग्राम, त्याच्यामध्ये सांगितलेलं की अफजल खानाने पंढरपूरवर स्वारी केली, तुळजापूरवर स्वारी केली आणि तो तेवढ्यानी भागलं नाही, तेवढ्यानी सुद्धा प्रतापगड सोडून शिवाजी महाराज आले नाहीत. प्रतापगडच का निवडला तर प्रतापगड हा डोंगरदरी खोऱ्यात आहे ना, अफजल खानाचं सैन्य अफाट असल्यामुळं त्यांना डोंगरदरी खोऱ्यातनं जास्त पळता येणार नाही आणि शिवाजी महाराजांचा बचाव योग्य पद्धतीने होईल म्हणून त्यांनी प्रतापगड हा गड निवडला होता. आता एवढं करू नये तो पंढरपूर तुळजापूरवर आक्रमण करूनही शिवाजी महाराज आले नाहीत म्हणून त्याने दुसरा कायास असा केला की जेजूरगडावर आक्रमण करायचं ठरवलं. आता म्हणला तुळजापूर, पंढरपूर, कोल्हापूर केलं, सर्व केलं, तिथल्या मूर्तींना त्रास दिला, पंढरपुरात गायी कापल्या, स्त्रियांच्यावर अत्याचार केलं, तरीसुद्धा शिवाजी महाराज प्रतापगड सोडून आले नाहीत. मग आता म्हणला जेजुरी, जेजुरी भारताचं कुळदैवत आहे, कारण लग्न झालं की जोडपं जेजुरीला गेलंच पाहिजे. मग कुणाला जेजुरीचा खंडोबा असेल, कुणाला पालीचा असेल, पण खंडोबाचे स्थान अनेक ठिकाणी आहेत, कर्नाटकमध्ये सुद्धा आहे. तर नवीन जोडप्याला दर्शन घेऊन यावंच लागतं खंडेरायाचं. तर मग मला हे भारताचं कुळदैवत आहे, मग तिथं आक्रमण करू. मग जेजूरगडाच्या पायथ्यापासून सुरुवात केली. आता सुरुवात केल्यानंतर जेजूरगड चढत असताना वर पायऱ्या दरवाजाजवळ आल्यावर यशवंतराय चव्हाण म्हणून तिथं एक असा गोल आहे गडाच्या, म्हणजे थोडक्यात पायथरालाच, पायथराच्या गड चढून दरवाज्यातनं वर जात असताना दरवाजाच्या उजव्या, हां आपल्या उजव्या हाताला तर आहे ना तिथं यशवंतराय चव्हाण म्हणून एक भुयार आहे, त्याच्यातून भुंगे बाहेर निघले आणि भुंगे बाहेर निघाल्यावर मग काय, अफजल खानाच्या सैन्यावर भुंगे तुटून पडले, ताड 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 अफजल खानाच्या सैन्यांना तोडून फोडून काढलं त्या भुंग्यांनी. का तर जगदंबेवर केलेला अत्याचार, पंढरपुरात पांडुरंगाच्या मूर्तींवर केलेला अत्याचार, स्त्रियांवर केलेला अत्याचार, गायी कापल्या पंढरपुरात, हे सारं खंडेरायाला सहन झालं नाही. खडतार खंडेराव घेतो ठाव खडक फोडून, असा माझा येडा मल्हारी, त्याला काही सहन होत नाही. जर तो रागावला ना तर त्याचा एखाद्याचा धुराळाच करील आणि एखाद्या जर प्रसन्न झाला तर त्याचं सोन्यावनं पिवळं करील, असा माझा खंडेराय. आणि खंडेरायांनी अफजल खानाच्या सैन्यावर ते भुंगे सोडल्यावर ते गांधीन माशी तरी बरी चावती, पण ते भुंगे असे होते की असलांना गोळ यायचा अंगाला, जाग्यावर खलास होईल माणूस, असलं ते भुंगे होते. आणि मग अफजल खानाने खंडेरायाला नवस केला, म्हणले देवा हे भुंगे शांत करा. आणि मग नवस केल्यावर ते भुंगे शांत झाले आणि अफजल खानाने नवस फेडला. इकडे काय केलं, भवानी मातेने शिवाजी महाराजांना तलवार दिली आणि सांगितलं, ही माझी दुधारी तलवार आहे, या दुधारी तलवारीने ह्या अफजल खानाचा वध कर. ह्याने, कारण भवानी माता बी चिडली होती, पांडुरंग चिडले होते आणि विशेष म्हणजे खंडेराय. मग अफजल खान कुणी सामान्य नव्हता, तो तपस्वी होता. मला एकच सांगायचं, पंढरपूरमधल्या पांडुरंगाच्या ज्या मूर्ती आता त्या गर्भगृहात सापडलेल्या आहेत तळघरात, त्या अफजल खानाने काढून फेकलेल्या असल्या पाहिजेत नक्कीच. कारण त्यांनी मंदिरात शिरून मूर्तींवर ही तोडफोड केलेली आहे आणि त्या मूर्ती आता सापडलेल्या आहेत, लक्षात घ्या. त्यांना योग्य ठिकाणी स्थापना झाली पाहिजे. पंढरपुरामध्ये मंदिराच्या भोवतानी अशा भरपूर खोल्या आहेत की तिथं देव न राहता माणसं राहतात त्या खोल्यातनं. तिथं देवांचे मंदिरं नाहीत, तिथं माणसं राहतात. ते माणसं कवापासून राहतात, का राहतात, कशासाठी राहतात, ते खोल्या मोकळ्या करा. त्या ठिकाणी ह्या मूर्तींची स्थापना झाली पाहिजे. भाविक भक्तांना त्याचं दर्शन घेता आलं पाहिजे. कधी नव्हती हा सोहळा आपल्याला डोळ्यांनी पाहता आला आहे आणि कधी नव्हती आता त्यांची योग्य पद्धतीने स्थापना केली जावी ही विनंती आहे. तसं पाहिलं तर आपलंच हे कर्तव्य आहे, ही योग्य वेळ आहे. त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी पाहणी करा की आणि वारकरी संप्रदायाने हा पुढाकार घेतला पाहिजे. त्या ठिकाणी जाऊन पाहणी करून कुठं खोल्या मोकळ्या आहेत, कुठं माणसं राहतात, कोणत्या खोल्यांना कुलूप आहे, कुलूप असला तर कुलूप फोडायला सांगा, काढायला सांगा, त्या खोलीत कोण राहतंय, कोणत्या देवाची मूर्ती आहे हे पहा. आणि हे पाहिल्याच्या नंतरनं ह्या मूर्ती कुठं स्थापन केल्या जाव्यात. आषाढी कार्तिकी वारीला ज्यावेळेस भाविक भक्त येतात त्यावेळेस त्यांना त्या मूर्तींचं दर्शन झालं पाहिजे. ही आपली हिंदू संस्कृती आहे आणि हिंदू संस्कृती टिकून राहिलीच पाहिजे. कुणी काही करू पण हिंदू संस्कृती टिकवणं हे हिंदूंचं काम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री विठ्ठल, हर हर महादेव, नमः पार्वतीपते, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, दत्त दत्त.